बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमची पोलीस भरतीची मैदानी चाचणी अंदाजित कधीपासून सुरू होऊ शकते, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि तुमची कोणत्या जिल्ह्यांची मैदानी चाचणी लवकर सुरू होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता पोलीस भरती मैदानी चाचणी संदर्भात आपल्याला अपडेट आलेले आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती तुमची मैदानी चाचणी, ठीक आहे, मैदानी चाचणी सर्वात इम्पॉर्टंट हा अपडेट आहे. आता अपडेट चालू आहे मैदानी चाचणी संदर्भात. बघा तुमचे आता 4 जूनला लोकसभेचा निकाल आहे. ठीक आहे, 4 जूनला तुमचा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर मैदानी चाचणी जी प्रोसेस आहे मित्रांनो ती सुरुवात होणार आहे. त्यांनी पेपरमध्ये मागे सांगितले 20 मे नंतर, परंतु 20 मे नंतर एवढं शक्य नाही मित्रांनो. आणि जूनच्या अखेरीस मित्रांनो बघा शक्यता आहे मित्रांनो मी तुमची मैदानी चाचणी होण्याची. ठीक आहे, जूनच्या अखेरीस शक्यता आहे मैदानी चाचणी होण्याची दाट. त्यामुळे बघा तुम्ही जास्तीत जास्त आता प्रॅक्टिस करा मित्रांनो ग्राउंडची, आणि दोघी प्रॅक्टिस करा, लेखी आणि ग्राउंड. आणि तुमच्या मैदानी चाचणी कधीपासून सुरू होऊ शकते मी तुम्हाला सॉरी मित्रांनो तुम्हाला बघा आता कोणत्या जिल्ह्याची तुमची लवकर मैदानी चाचणी होऊ शकते. बघा ज्या जिल्ह्यामध्ये बघा मित्रांनो अर्ज संख्या खूप कमी आहे, अर्ज संख्या म्हणजे जे उमेदवारांनी अर्ज आता भरलेले आहेत त्यांची जी अर्ज संख्या आहे ती कमी आहे, तर त्या उमेदवारांचे ग्राउंड लवकर सुरू होणार आहे. बघा त्या उमेदवारांचे ग्राउंड लवकर सुरुवात होणार आहे, कारण मित्रांनो अर्ज संख्या कमी असल्यामुळे जे ग्राउंड प्रोसेस लवकर होणार आहे. मुंबई वगैरे जे ग्राउंड आहेत त्यांचे मित्रांनो तिथं अर्ज संख्या CP मुंबईला मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे तिथलं जे ग्राउंड आहे ते लेट होण्याची शक्यता आहे. बघा अगोदर सर्वात पहिले जे जिल्ह्यामध्ये कमी अर्ज संख्या आलेली आहे त्यांचं ग्राउंड सुरुवात होणार आहे आणि CP मुंबईचं लेटच होतं मित्रांनो ग्राउंड. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आता CP मुंबईला फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी चांगला चान्स आहे त्यांना की तुम्ही मुंबईला CP मुंबईला भरलेला आहे तर तुम्हाला प्रॅक्टिससाठी जास्त वेळ भेटणार आहे. आणि अदर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना लवकरात लवकर आता मैदानी चाचणी म्हणजे मित्रांनो हॉल तिकीट येथील ग्राउंड तारखा येणार आहेत. त्यामुळे बघा आता 4 जूननंतर आपल्याला पुढची प्रोसेस समजणार आहे. 15-20 जूननंतर किंवा 25 किंवा महिन्याच्या अखेरीस तुम्हाला समजेल की आपल्याला ग्राउंड संदर्भात काय अपडेट आलेली आहे, ऑफिशियल काय माहिती आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.